DARYAPUR तालुक्यातील येवदा पोलीस स्टेशन अंतर्गत ठाणेदार अमोल बच्छाव यांनी आपल्या पोलीस स्टेशनमध्ये स्वतः कोणत्याही पोलीस कर्मचाऱ्याची वाट न बघता स्वतः पोलीस स्टेशनच्या अंतर्गत असलेले झाडे झुडपे तसेच आपल्याजवळील निधी खर्च करून व परिसर स्वच्छ करून पोलीस स्टेशनचा कायापालट केला आहे आणि त्यामध्ये गोरगरीब विद्यार्थ्यांना अभ्यासिका तयार करून आजूबाजूच्या खेडेगावातील गोरगरीब विद्यार्थी यांचा वर्ग घेऊन त्या अभ्यासिकांमध्ये विद्यार्थी विद्यार्थिनी यांना मार्गदर्शन केले, तसेच त्यांच्या जीवनाचे कुठेतरी भवितव्य घडावे यासाठी ठाणेदार अमोल बच्छाव हे मोठ्या प्रमाणात प्रयत्न करीत आहे. त्यामुळे आजूबाजूच्याच नाही तर येवदा येथील नागरिकांचा ठाणेदार अमोल बच्छाव यांच्यावर स्वागतांचा वर्षाव होत आहे आणि त्यांच्या या अभ्यासिकामध्ये सध्या 40 विद्यार्थी अभ्यास करीत आहे. त्यामुळे त्यांचे मोठ्या प्रमाणात कौतुक होत आहे. एवढेच नाही तर याच्या आधी सुद्धा DARYAPUR अंजनगाव येथील आमदार बळवंत वानखडे तसेच पोलीस अधीक्षक हरिबालाजी यांनी रनिंग ट्रॅकचे उद्घाटन सुद्धा केले होते, तेव्हा सुद्धा आमदार यांनी त्यांचे कौतुक केले. तशी गोरगरीब विद्यार्थ्यांविषयी आत्मीयतेची भावना असणारे अमोल बच्छाव यांचे सर्व स्तरावरून कौतुक केले जात आहे.
श्रीकांत हिम्मतराव पडगाव,
पडगाव.
गाव पिंपळोद.
मोठ्यानं बोल.
माझं नाव श्रीकांत हिम्मतराव पडगामोत, गाव पिंपळोद.
बरं, इथं कशासाठी?
आम्ही इथं स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी येतो.
हां.
कंबाईनची तयारी चालू आहे सध्या.
कोण करते मार्गदर्शन?
आमचे मार्गदर्शन आमचे सर अमोल बच्छाव सर करतात. इथचे ठाणेदार आहेत ते.
किती विद्यार्थी आहेत?
आम्ही 21 विद्यार्थी आहोत.
हो. क्लास किती ते किती राहतो?
आम्ही 7:30ला येतो सकाळी आणि 6, 6:30ला घरी जातो.
हो. म्हणजे असे म्हणजे कुठले कुठले विद्यार्थी आहेत तरी?
म्हणजे गावाचे का?
हां.
इथे वरुडचे येतात, पिंपळोदचे येतात आणि येवद्याचे येतात.
बरं.
Vidarbha news bureau, Daryapur.